माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भक्तीचे प्रकार बघणार आहोत. शिव आणि सतीचा विवाह झाला आणि शिव सतीला घेऊन कैलास मानसरोवरावर गेले आणि तिथं निवांत बसले असताना सगळ्या ब्रह्मांडातल्या सगळ्या जीवांची काळजी असणाऱ्या सती माता यांनी परमात्म्याला प्रश्न विचारला, देवा, तुमचं एवढं मोठं हे ब्रह्मांड आहे आणि ह्या ब्रह्मांडामध्ये सामान्य जीव उद्धरून जाण्यासाठी काही मार्ग आहे का? सामान्य जीवाचा उद्धार कसा व्हावा? ही 84 लक्ष योनीत फिरतच राहतील तर त्यांच्या उद्धारासाठी काय मार्ग आहे असं विचारलं. तेव्हा परमात्म्यानं सांगितलं, सती, सामान्य जीवासाठीच माझ्याकडं मार्ग आहे, तो म्हणजे भक्ती मार्ग आहे. कितीही सामान्य अज्ञानी जीव असला तरी माझी भक्ती करणारा जीव उद्धरून जाऊ शकतो. भक्त या शब्दाचा अर्थच ईश्वरापासून विभक्त होत नाही, त्याला भक्त म्हणावं. भक्ती म्हणजे काय? तर अंतकरणातली जी भावना आहे ती द्रवीभूत होऊन जेव्हा ईश्वराच्या दिशेनं वाहते त्यालाच भक्ती असं म्हणतात. ही भक्ती किती प्रकारची आहे असं सतीने विचारलं. कशी कशी भक्ती करावी, किती प्रकारानं भक्ती करता येते असा प्रश्न विचारल्यावर परमात्म्यानं सांगितलं, सती, भक्ती चार प्रकारची आहे. भक्ती करत असताना चार प्रकारानं माझी भक्ती करता येते. ते चार प्रकार म्हणजे पहिला प्रकार आर्त भक्त, दुसरा अर्थार्थी भक्त, तिसरा राजहंसासारखा जो असतो तो जिज्ञासू भक्त आणि चौथा जो आहे तो ज्ञानी भक्त. आर्त भक्त जो असतो तो माझी भक्ती करत असताना प्रपंचातल्या लहान मोठ्या सगळ्या अपेक्षा ईश्वराकडं करतो. त्याच्या भक्तीची सुरुवात असते आणि सुरुवातीला तो सकाम भक्ती करतो. ईश्वराच्या कोणत्या जीवनाच्या कोणत्याही वळणावर तो ईश्वराला पुकारतो आणि प्रपंचातल्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी ईश्वराची साधना भक्ती करतो. छोट्या छोट्या सुद्धा अडचणी दूर करण्यासाठी तो साधना भक्ती करतो.
प्रपंचातले जे नाशिवंत सुख आहेत ते प्राप्त करण्यासाठी तो भक्ती करतो. घर प्राप्त व्हावं, पैसा प्राप्त व्हावा, अशा जी नाशिवंत भौतिक वस्तू आहेत त्या प्राप्त करण्यासाठी तो निरंजन अशा महाईश्वराची साधना करतो. ईश्वरसुद्धा अशा जर भक्ताचं अंतकरण निर्मळ असेल तर त्याच्या कामना पूर्ण करून, सकामाच्या कामना पुरवण निज ध्याशी लाविशी म्हण, अशा प्रकारे कामना पुरवून अशा भक्ताला आपल्याकडे आकर्षित करून घेतो. भक्त ईश्वरानं सांगितलेले आहे, पार्वती मला भक्त खूप आवडतात, माझं ठिकाणच राहण्याचं भक्ताचं आहे, मला कुठंच करमत नाही. जिथं माझे भक्त भजन करतात, माझं गायन करतात, अशा ठिकाणी मी राहतो. परंतु हे करत असताना सुद्धा त्याच्या अंतकरणाची वृत्ती मी बघतो. ईश्वर हा कातड्याचा कलर बघत नाही, तर आताड्याचा कलर बघतो. मधी काय चाललंय हा ईश्वर बघत असतो. देवानं सांगितलं, ज्याचे हृदय निर्मळ निष्कपट जैसे गंगाजळ, तिथे तिष्ठे मी जाश्वनिळ सद्भाव देखोनी. अंतकरण निर्मळ आहे तिथंच मी राहतो. आणि मी काय बघतो तिथं राहण्यासाठी, तर सद्भाव बघतो. अंतकरणीचा जो सद्भाव आहे तो बघून माझी वस्ती त्या अंतकरणामध्ये राहते. असा माझा भक्त असतो. अर्थभक्त पहिला सांगितला, सकाम भक्त ज्याला म्हणावं. दुसऱ्या क्रमांकाचा भक्त सांगितला अर्थार्थी भक्त. अर्थार्थी भक्त याचा अर्थ संकट आल्यानंतर ईश्वराची भक्ती करतो. जोपर्यंत त्याला सुख समाधान, त्याच्याकडं सगळे सुख आहेत, तोपर्यंत त्याला ईश्वराची आठवण होत नाही. परंतु जेव्हा जीवनामध्ये संकट येतं तेव्हा मात्र तो ईश्वराकडे जातो किंवा नवसं करतो किंवा अंगात भरला ताप आणि देव माझा बाप, अंगातून उतरला ताप की मीच देवाचा बाप, अशी वृत्ती ज्याची असते, असा भक्त जो असतो त्याला अर्थार्थी भक्त असं म्हणतात. दुःख निवारणासाठी भक्ती करतो. ईश्वराचा आणि त्याचा काहीही संबंध नसतो. फक्त आपले दुःख दूर व्हावे, संकट दूर व्हावे ह्याच्यासाठी तो ईश्वराकडे जातो. हा भक्त अर्थार्थी भक्त असतो. तिसऱ्या क्रमांकाचा जो भक्त आहे तो जिज्ञासू भक्त सांगितला. आता हा जिज्ञासू भक्त जो असतो ईश्वरामध्ये अतिशय रमलेला असतो.
त्याला ज्ञान प्राप्त करण्याची ओढ असते. जो जिथं ज्ञान प्राप्त होईल त्या ठिकाणी जातो आणि ज्ञान प्राप्त करून घेतो. ज्ञान प्राप्त करत असताना जे ज्ञान सांगितलं त्याच्यामधले दोष तो बाजूला काढतो. राजहंस पक्षासारखा, राजहंस पक्षीचा दुधात पाणी बाजूला करतो, पाणी सोडून देतो आणि दुधाचं ग्रहण करतो. त्याचप्रमाणे हा भक्त असतो. तो वाईट गोष्टी सोडून देतो आणि चांगलेच सगळं ग्रहण करतो. अर्थ, अर्थार्थी आणि जिज्ञासू हा तिसऱ्या क्रमांकाचा भक्त सांगितला. आणि ज्ञान संपादन करतो तो. त्याचे ग्रंथाकडं, ज्ञान प्रवचन ऐकण्याकडं, ज्ञान प्राप्ती करण्याकडं त्याची वृत्ती वाहत असते. आणि ह्याच भक्ताचं रूपांतर ज्ञानी भक्तामध्ये होतं. असं काही दिवस भक्ती केल्यानंतर तो ज्ञानी भक्त होतो. ज्ञानी भक्त तर संसारापासून अलिप्त झालेला असतो. तो वेट बिगारी सारखा असतो. तो संसार करायचा म्हणून करतो. त्याचा अंतकरण ईश्वरामध्ये रमलेलं असतं. ईश्वराच्या परमानंदामध्ये त्याचं अंतकरण उथंबून भिजलेलं असतं. प्रपंच करत असताना सुखदुःख जीवनामध्ये जे येतात त्यांनाही तो हल्ला जात नाही. त्याच्या जीवनामध्ये काही जरी आलं तरीसुद्धा तो ईश्वरापासून परावृत्त होत नाही, भक्तीपासून दूर जात नाही. तोडिता मोडिता सोलिता पिळिता अग्नीने जाळीता चवीन सोडी, असं इक्षुदंडाचं उसाचं महत्त्व सांगितलं. आणि तसंच ज्ञानी भक्ताचं सुद्धा महत्त्व आहे. त्याला कितीही जीवनामध्ये दुःखानं तो होरपळून गेला तरीसुद्धा तो ईश्वरापासून परावृत्त होत नाही, दूर जात नाही किंवा देवानं दुःख मला दिलं असं तो म्हणत नाही. त्याचं प्रपंचातही मन रमलेलं नसतं. जसं झाडाचं फळ परिपक्व झालं की गळून पडतं, तसंच हा परिपक्व साधन संसारापासून दूर गेलेला असतो आणि परमार्थात रमलेला असतो. शेंगदाणा असतो बघा भुईमुगाचा, परिपक्व झाला वाळला की साल्ट सोडून देतो. तसा ज्ञानी भक्त प्रपंचाची आसक्ती सोडून दिलेली असते. तो सामान्य माणसासारखा प्रपंच करायला दिसतो, सगळे प्रपंचाचे कर्तव्य तो करतो, पण प्रपंचातून विरक्त असतो, दूर असतो. अशा प्रकारचा ज्ञानी भक्त असतो. आणि सती, जो अर्थ आणि अर्थार्थी भक्त आहे तो माझ्याकडं मागतो, मी त्याला देतो, त्याचा माझा संबंध काही राहत नाही. पण जो भक्त आर्थ अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. जिज्ञासू आणि ज्ञानी हे जे भक्त असतात ते मात्र माझ्या अंतकरणाचे हृदयाचे ताईत असतात आणि ते मला खूप आवडतात. त्यांच्याच सानिध्यात माझी वस्ती असते. ते बोलल ते मी करतो, ते चालत असेल तर त्याच्यासमोरचे मी खडे वेचतो, असा मी त्याचा सभोवती असतो. अशा प्रकारे चार भक्ताचे महत्त्व शिव परमात्म्यानं सतीला सांगितलेलं आहे. आणि सामान्य जीवसुद्धा, ज्याला काही ज्ञान नाही तो जीवसुद्धा अंतकरणानं निर्मळ भक्ती करून, ज्याचे हृदय निर्मळ निष्कपट जैसे गंगाजळ, तिथे तिष्ठे मी जाश्वनिळ सद्भाव देखोनी, असं म्हटलेलं आहे. हा सद्भाव बघून तो ईश्वर तिथं राहतो, त्याचा स्वीकार करतो, त्याचं भक्तिप्रेम स्वीकार करून त्याला मोक्ष पदापर्यंत नेण्याची जबाबदारी तो परमात्मा घेतो. असं सतीला शिवपरमात्म्यानं भक्ताचं महत्त्व सांगितलं. माझाच व्हिडिओ तुम्हाला आवडला, लाईक आणि सबस्क्राईब करा.